स्वर्गीय प्रवीण दत्तात्रय पाटील यांच्या संकल्पनेनं श्री क्षेत्र असलेल्या भीमाशंकर मंदिरात महाअन्नदान भंडारा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान या महाअन्नदान भंडाराला हजारो भाविकांनी हजेरी लावत महाप्रसादाचा लाभ घेतला. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या या पवित्र स्थानात महाशिवरात्री उत्सवात ठिकठिकाणाहून भाविक दर्शनासाठी येत असतात आणि म्हणूनच येथे भाविकांसाठी स्वर्गीय प्रवीण दत्तात्रय पाटील यांच्या संकल्पनेनं महाअन्नदान भंडारा आयोजित केला जातो. रायगड आणि पुणे जिल्ह्याच्या मध्य टोकावर वसलेलं भीमाशंकर हे तीर्थक्षेत्र म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत घनदाट जंगल परिसरातील हे भीमाशंकर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. येथे महाशिवरात्रीच्या काळात मोठ्या प्रमाणात श्री शंकराचा उत्सव होत असल्यानं लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. दरम्यान येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी अन्नदान करण्यासाठी नेरळ येथील मानिवलीचे तत्कालीन सरपंच प्रवीण पाटील यांचा एक संकल्प राहिला असून पुढाकार घेण्यात येत होता. परंतु कोरोनाच्या काळात देशावर ओढावलेली नैसर्गिक आपत्ती यामध्ये सरपंच प्रवीण पाटील यांचा मृत्यू झाला. कायम गोरगरिबांसाठी धावून जाणारे पाटील यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या आठवणी जागरूक ठेवण्यासाठी त्यांचा चाहता वर्ग आणि कार्यकर्ते समाजाभिमुख कार्यक्रम राबवत असतात. दरम्यान स्वर्गीय प्रवीण पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी भीमाशंकर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी पाटील यांचा संकल्प सुरूच ठेवला असून गेले 3 वर्ष स्वर्गीय प्रवीण दत्तात्रय पाटील यांच्या संकल्पनेच्या बॅनरच्या नावाखाली विविध गावातील कार्यकर्ते एकत्र येत असून महाअन्नदान भंडार आयोजित करत आहेत. यासाठी कर्जत तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील देखील पाटील यांचे सहकारी सहकार्य करतायत. विशेष सहकार्य म्हणून ग्रुप ग्रामपंचायत भीमाशंकर आणि भीमाशंकर मंदिर समिती यांचे देखील यात सहकार्य लाभतंय. संस्थेचे यंदाचे हे चौथे वर्ष असून कर्जत तालुक्यातील नेरळ कळंब येथील ग्रामस्थ मंडळी यांनी हा महाअन्नदान भंडार आयोजित केल्याचं सांगण्यात आलं होतं. महाशिवरात्रीच्या वेळी हजारो भाविकांनी या श्री क्षेत्र मंदिरात ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत महाभंडाराला भेट देत महाप्रसादाचा लाभ घेतला होता. हजारो भाविकांसाठी महाअन्नदान करण्यासाठी रात्रंदिवस समितीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उभे होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.